संत शिरोमणी सावता महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेतो आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं केवळ स्त्री शिक्षण नाही तर संपूर्ण सुधारणेची मुहूर्तमेढ केली ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी देखील वंदन करतो. आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचा बुलंद आवाज म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते छगनरावजी भुजबळ साहेब. हा कार्यक्रम एक प्रकारे आध्यात्मिक असल्यामुळे आज भुजबळ साहेबांची वाणी देखील एखाद्या संतासारखीच होती, त्यामुळे त्यातनं अध्यात्म जास्त येत होतं, त्यांचे नेहमीचे बाण कमी सुटले.